A M A nine news, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
शिरूर नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरता आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी इच्छुक उमेदवार उमेदवारांसह त्यांच्या समर्थकांनी शिरूर नगर परिषदेमध्ये प्रचंड गर्दी केली होती. दिनांक सतरा रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. अनेक इच्छुक उमेदवार व संभाव्य उमेदवार यांनी आपल्या पक्षाचे ए बी फॉर्म मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. अनेक जणांचे ए बी फॉर्म आज उमेदवारी अर्जाबरोबर दाखल करण्यात आले. सर्वच पक्षांनी, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस, भाजपा, सर्वच पक्षांनी या ठिकाणी ए बी फॉर्म आपापल्या उमेदवारांना देण्यात यश आले. शिरूर नगर परिषदेच्या या सार्वत्रिक निवडणुका निवडणुकीकरता सर्वच पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले असून सर्व पक्षांनी आपापले उमेदवार या ठिकाणी उभे केलेले आहेत. आज दिनांक सतरा रोजी नगराध्यक्षपदासाठी सहा उमेदवारी अर्ज दाखल झाले असून नामनिर्देशन सहा उमेदवारांनी नऊ नामनिर्देशन दाखल केलेले आहेत. तर चोवीस जागेसाठी आज सतरा रोजी चोपन्न पुरुष उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले असून महिला उमेदवारांनी चोपन्न महिला उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. सतरा रोजी एकूण एकशे आठ उमेदवारांनी एकशे सदोतीस नामनिर्देशन संख्या एकशे सात एकशे आठ उमेदवारांनी एकशे सदोतीस नामनिर्देशन पत्र दाखल केले असून या उमेदवारी संख्या पाहता या ठिकाणी उमेदवारांची प्रचंड गर्दी झाली होती. उमेदवारांच्या बरोबर त्यांचे समर्थक यांनी सुद्धा गर्दी केली होती. यावेळी नगराध्यक्षपदाचे उमेदवार दाखल करण्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राष्ट्रवादीकडून आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके हे हजर होते. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून माजी आमदार अशोक पवार हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. तर भारतीय जनता पार्टीचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी तालुका अध्यक्ष राहुल पाचारणे, पुणे जिल्हा संघटक धर्मेंद्र खांडरे आदीसह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. या ठिकाणी शिरूर नगर परिषदेच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी चांगली व्यवस्था करण्यात आली होती. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या तीन वाजेपर्यंत सुद्धा अनेक इच्छुकांची या ठिकाणी धावपळ चालू होती. स उमेदवारी संख्या बघता आज शिरूर नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांवर ताण आलेला दिसत होता. शेवटच्या दिवशी अनेक उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची करण्यास पसंती दिली. त्यामुळे या ठिकाणी प्रचंड गोंधळ उडाला. अनेक उमेदवार अनेक पक्षातील अन अनेक उमेदवारांनी दुसऱ्या पक्षातून उमेदवारी घेतली, तर ह्या पक्षातले त्या पक्षात, त्या पक्षातले ह्या पक्षात असे चित्र सध्या शिरूर नगरपालिकेत दिसत असून उमेदवार जे निवडले गेले आहेत ते कधी दुसऱ्या पक्षात होते तर कधी ह्या पक्षात होते. आ, कुठलाही झेंडा पकडू अशा अवस्था इच्छुक व संभाव्य उमेदवारांची झाली होती. मात्र ए बी फॉर्म मिळाल्यानंतर त्यांनी काहीतरी सुटकेचा निश्वास टाकला आणि अखेर ए बी फॉर्म मिळाल्यानंतर उमेदवारी निश्चित झाली या भावनेने त्यांच्या चेहऱ्यावर हास्य दिसत होते. मात्र शिरूर नगर परिषदेची खरी निवडणूक उद्या दिनांक अठरा रोजी छाननी आणि दिनांक एकवीस नंतर एकवीस माघारी घेण्याचा शेवटचा दिवस, यानंतरच शिरूर नगरपालिकेच्या निवडणुकीचे चित्र स्पष्ट होणार आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.